हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हां, तुम्हाला मी कॉल ह्यासाठी केलं, त्या दिवशी फोन केलं ना, तर 4-8 दिवसांनी मला आजी स्वप्नात आली माझ्या, म्हणजे वर्षांतरी स्वप्नात आली आणि मला म्हणते मला भाकरी भात.
हां. ओह! अच्छा. हां.
तर आणि नंतर हळूच कानात सांगते, अगं मंत्र दिलेला आहे ना तिला कानात, मग मी कशी येणार मी?
हां, हां. अय्या!
मग म्हटलं कोण घेऊन आलं तुम्हाला?
हां.
हे तुझे आजोबा घेऊन आले.
अय्या! <chuckles>
स्वामी <laughs> आजोबा घेऊन आले. हां, आणि खूप हसली, जशी बोलायची तशी बोलली माझ्याशी आणि म्हणते ते आता मला 10 रुपये दे, मला गावी जायचं आहे ना.
अरे वाह! हां. अरे बापरे! हां, हां.
हां, मला गावी जायला लागेल, मला दे आता पैसे. म्हटलं 10 रुपये मी आताच काहीतरी खर्च केले, 50 रुपये आहेत माझ्याशी. मी बोलली ते काही घेतले नाही, पण मी ते स्वप्नात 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 आणि मग नंतर ही झाली, म्हणजे गेली असं दाखवलं मला.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां. गायब.
हां, म्हणजे तिला एक गुरु केलं ना आता, म्हणजे मान तिचं भरलं, कान फुगले, तर ती कशी येणार?
अरे वाह! हां. बरोबर, बरोबर.
आणि मी तिच्या आठवणीमध्ये वर्षभरात मी आहे. म्हटलं मला का नाही स्वप्नात येत, स्वप्नात का नाही येत, तर त्यांनी मला हा दाखवलं, म्हणजे स्वामी घेऊन आले तिला.
किती सुंदर. खरंच, खरंच स्वामींनी खूप छान, खूप छान ताई.
हां, असं. तर हो, आणि मी कल्याणलाच आहे.
कुठून बोलताय तुम्ही? अच्छा, नाव सांगायचंय?
हां, नाव तुम्ही ओळखा, <laughs> तुम्ही ओळखा.
बरं. नाही मला माहिती आहे ताई. पण सेवेकरांसाठी तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
हां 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 हां, अलका मोरे.
सांगायचं असेल तर सांगा, जबरदस्ती नाही. हां, हां.
हां, तर तिथून मग स्वामींना बघते ना, तर असं बघायला गेले तर हसतातच, म्हणजे असं.
हां. हो, हो.
हां, म्हणजे आहे माझी सेवा आहे. आणि मला म्हणजे कसं झोप नाही येत, झोपचं मला, बाकी मला आजारपण काहीच नाही आहे, फक्त झोपचं मला आहे.
हां. हो.
तुम्हाला फोन केल्यानंतर मला 2-3 दिवसांनी झोप, 2-3 दिवस लागली. पुन्हा परत, हां, परत मला त्रास झाला तसं, मग चुटक्या चुटक्यान झोप अशी येते.
हो का? हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, तर ते झोपचं म्हणजे मी गुरू नाही केलं ना एवढ्या वर्षात, म्हणजे गुरू नाही केलं.
हो, हो.
पण माझं गुरु लहानपणी झालेलं आहे. माझ्या काका, चुलत काका होते आणि ते दत्ताचे भक्त होते आणि त्यांनी गावी पादुका दत्ताचं स्थापना केलेली आहे त्यांनी तिथे.
अच्छा. अच्छा, अच्छा. हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, त्यांचा भाऊ तिथे राहायचे, ते मुंबईला पोलीसमध्ये होते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, ते आता नाही आहेत आता, पण ते त्यांनी आम्हाला मुली मुलींना, छोट्या छोट्या मुलींना घेतले आणि चला तुमचा गुरु करतो मी, मग सांगितलं.
हां. हो.
हां, आणि तेव्हा आम्हाला दरवाजा बंद करून बसवली आणि हां, आणि ते कान फुकलं त्यांनी, ते मंत्र दिलं त्यांनी.
अरे बापरे! अरे बापरे! हां, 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 हां.
हां, ते माझं म्हणजे लहानपणी खूप असं घडलं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे त्या आईच्या मामाच्या गावी राहिली, ते आईची काकी मला मंदिरात न्यायची.
हां, हां, हां.
आईकडे आल्यानंतर मग आईची चुलत सासू लागायची, ती 2 गाव सोडून मला घेऊन जायची चालत चालत.
हो, हो, हो. हं. ओह!
हां, मग तिथे शंकराचं मंदिर, मग म्हणायची शंकराचा ओम नमः शिवाय हा मंत्र सांगितलं ना.
हो, हो. सांगितलं होतं तुम्ही. हां. हां, हां.
मग हे वडाचं पिंपळाचं झाड आणि बेलाचं झाड त्यांना प्रदक्षिणा घालायला सांगायची.
हो, हो.
आणि असंच माझं गाव मधी आणि दुसरं गाव, ते पण 2 गाव सोडून त्या देवळात घेऊन जायचे मला.
बरोबर. हां, हां.
खडी साखर घेऊन जायचे आणि ते जाताना रस्त्यात मला तेच नाम, देवाचंच नाम सगळं सांगायचं.
हो, हो, हो. हो, हो, हो.
हां, आणि तिचं ना एक म्हणजे तिला एक मूल नव्हतं.
हां, हां, हां.
हां, कधी आजोबा वारले ते पण मी कधी आईला असं विचारलं नाही, पण कुणाला नाही, पण ती मलाच घेऊन जायची.
हां. हो.
हां, आणि हो, आणि तिचं ना एक सांगायचं आहे की जेव्हा ती हॉफ झाली, मी मुंबईलाच होती, पण तेव्हा तिला नेलं आणि तिथं हे करायला ठेवलं ना अग्नीचं, तर गाय आली.
बोलला होता तुम्ही हे सगळं सांगितलं तेव्हा. हं. हां, हां. हां.
गायचं आणि हे ढोरांचं तिला खूप वेड होतं आणि ती हात फिरवायची, म्हणजे बघायला एक होतं, तो कातकरी लोक असतात ना, ते होतं, पण बाकीचं ती लाड करायची, त्यांना हात फिरवायची, तिला काय मारायचे बिरायचे लात नाही करायची असं.
अच्छा, अच्छा. हो, हो, हो. हां, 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 हां.
तर तिला जेव्हा तिला हे केलं तर सगळी बाजू
हां. हं.
बोलायचा कोण आतू बोलायचा तिला, तर सगळी बाजूला झाली, गाय आले तशी, गायवर कावला, 5 प्रदक्षिणा घेतला आणि गाय निघून गेली.
हां, हां, हां. हां, हां. हो ना. खूप छान ताई.
हो हो हो.
मी सगळं शेअर करते हां ताई.
हां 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 हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.